नमस्कार, Vaishali's recipe marathi Diwali special फराळामध्ये दुसरा नंबरचा फराळ बनत आहे, तो आहे खुसखुशीत खस्ते. तिखट मिठाचे हे खस्ते खायला अतिशय टेस्टी लागतात आणि तुम्ही बघू शकता खूप छान लेअर आपल्या या खस्त्यांवरती पडलेले आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असे हे खस्ते किंवा काही जण त्याला मठरीसुद्धा म्हणतात. ही मठरी आज मी गव्हाच्या पिठापासून बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे एक कप भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि वजनाने म्हणाल तर अंदाजे हे 250 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ एक पाव कप भरून रवा, म्हणजे आपली जी मठरी आहे ना ती छान खुसखुशीत बनेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून एक चमचा भरून ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याची सुद्धा छान टेस्ट येईल. त्यानंतर अर्धा चमचा भरून लाल तिखट घालून हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. जे आपण भाजीला फोडणीसाठी तेल घालतो ना तेच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि मंद गॅसवरती तेल कडकडीत तापून घ्यायचं, म्हणजे या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान कडकडीत तापलेलं आहे, यामधून धूर निघायला लागलेला आहे. असं हे कडकडीत तापलेलं तेल आपण कणकेवरती घालून पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं मोहन थंड झालं की हे सगळं तेल आपल्याला गव्हाच्या पिठाला चोळून चोळून एकसारखं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ आणि तेलाचं मोहन चोळून चोळून सगळीकडे एकसारखं मी लावून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं हे तेल आपण हे सगळं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं नॉर्मल टेम्परेचरवालं जे पाणी असतं त्या पाण्याने याचा ना जास्त घट्ट ना जास्त सैल असा गोळा तयार करून घ्यायचा. सैल तर मुळीच करायचा नाही, नाहीतर आपल्या या मठरीला अजिबात लेअर्स पडणार नाही. तर आता इथे थोडं थोडं पाणी घालून मी घट्टसा गोळा तयार करून घेते. आता यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे हा गोळा आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं मुरू द्यायचा आहे. तर त्यासाठी मी आता त्यावरती झाकण ठेवून घेते आणि 15 मिनिटांनी आपण मठरी करायला घेऊ, म्हणजे त्यामध्ये जो रवा घातलेला आहे तो रवासुद्धा छान फुलून येईल. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि यामधील रवासुद्धा आता छान फुललेला आहे. पहिल्यापेक्षा हा डो थोडा घट्ट आलेला आहे. हाताच्या साहाय्याने हा गोळा आता व्यवस्थित मळून घ्यायचा आणि यामधून एक छोटा गोळा काढून त्याची आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हा गोळा पहिल्यांदा हातावरती गोल करून घ्यायचा, त्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवून पोळपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने याची आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली पोळी लाटून झालेली आहे आणि बघा छान पातळ पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता यावरती एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं. त्यानंतर त्यावरती पीठ घालून ते सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं. आणखी एक चमचा असं 2 ते 3 चमचे तेल घालून भरपूर सारं पीठ त्यावरती घालून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एका साईडनी रोल करत करत आणायचा आणि सर्वात शेवटी पाणी लावून तो रोल पॅक करून घ्यायचा. रोल खूप घट्ट करायचा नाही, हलक्या हाताने रोल करायचा. त्यानंतर 1-1 इंच आकाराचे चाकूच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे याचे तुकडे करून घ्यायचे. आता हे तुकडे दोन हाताच्या मध्ये पकडून दाबून घ्यायचे आणि एक फक्त हलकंसं म्हणजे एकच लाटणं त्यावरती फिरवून घ्यायचं. खूप जास्त लाटायचं नाही, जर आपण खूप जास्त लाटलं तर त्याच्या लेयर्स निघणार नाही. हलकंसं फक्त एक लाटणं एकच लाटण्याने त्याला हलकंसं लाटून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने हे बघा इथे माझ्या ह्या सगळ्या मठरी म्हणजे एका रोलच्या मठरी तयार करून झालेल्या आहेत. आता गॅसवरती मी कढई ठेवून घेतली. तेल मध्यम तापवून घ्यायचं, खूप कडकडीत तेल तापवायचं नाही, जास्त तेल तापलं तर त्या लेयर्स निघत नाही. तेल मध्यम तापून घेतलं. आता त्यामध्ये एक एक करत ही मठरी सोडून घ्यायची आणि मस्त मंद आचेवरती ही मठरी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटांमध्ये आपल्या मठरीच्या छान लेयर्स सुटायला लागलेल्या आहेत. मस्त दोनही साईडनी लालसर रंगावरती होईपर्यंत ह्या मठरी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मठरी खालच्या साईडनी कडक होईपर्यंत झारा लावायचा नाही. 2-3 मिनिटांनी खालच्या साईडनी मठरी कडक होईल आणि मग ती मठरी पलटवून घ्यायची आणि छान लालसर रंगावरती तळून घ्यायची. आणि हे बघा इथे आपल्या ह्या सगळ्या मठरी छान तळून झालेल्या आहेत. मस्त सुरेख अशा लेयर्स आपल्या या मठरीला पडलेल्या आहेत आणि खायला तर अतिशय टेस्टी लागते. अशाच पद्धतीने आपण इथे सर्व मठरी तयार करून घेऊ. आपण इथे मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरून बनवल्यामुळे ह्या हेल्दीसुद्धा झालेल्या आहेत. छान सोनेरी रंगावरती आपल्या या मठरी तळल्या गेलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर लेअर आपल्या या मठरीला आलेले आहेत. तसेच खायला तर खूपच खुसखुशीत बनतात आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या असल्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. आता अशाच पद्धतीने मी संपूर्ण मठरी तयार करून घेते. 1 कप गव्हापासून भरपूर साऱ्या म्हणजे मोठ्या प्लेट भरून मठरी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही या दिवाळीला मठरी माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.